रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका दापोली येथे आज जोरदार पावसाची हजेरी. रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका दापोली येथे आज जोरदार पावसाने हजेरी लावली असून वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह अचानक मान्सूनपूर्व पाऊस कोसळल्याने नागरिकांची चांगलीच पळापळ झाली. उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना अवकाळी पावसाने दिलासा मिळाला आहे. तसेच या पावसामुळे भीषण पाणीटंचाईग्रस्त गावांना फायदा होणार आहे. हवामान विभागाने रत्नागिरी जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा दिला होता. आज जिल्ह्यातील काही तालुक्यात अतिमुसळधार व तर काही ठिकाणी हलका व मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळला आहे. हापूस आंबा हंगाम अंतिम टप्प्यात असतानाच मुसळधार पाऊस कोसळल्याने बागायतदारांच्या आशा मिळाल्या आहेत. त्यातच दापोली शहरातील केळसकर नाका छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पंधरा मिनिटं लागलेल्या पावसाने पाण्याने गटारे तुंब भरली व रस्त्यावर पाणी आल्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना रस्त्यातून वाहने बाहेर काढताना अनेक अडचणीचा त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा सचिव सचिन गायकवाड, तालुका अध्यक्ष नितीन साठे, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष शुभम शिंदे व सुयोग देसाई यांनी एकत्र येत या संदर्भात नगरपंचायत अधिकाऱ्यांना जाब विचारला. पावसाच्या आधी नगरपंचायतने कुठच्याही प्रकारे कामं पूर्ण केले नाही आणि आता पाऊस कोकणात सुरू होतोय आणि आता नगरपंचायत गटारे कामं करत आहेत. मात्र पावसाच्या आधी कामं होणे आवश्यक होते, मात्र नगरपंचायतकडनं वारंवार याकडे दुर्लक्ष होत आहे, असे स्पष्ट विधान सचिन गायकवाड प्रसारमाध्यमांशी बोलत असताना म्हणाले. आता जाणून घेऊया दापोली शहराबद्दल, नगरपंचायतच्या कामांबद्दल सचिन गायकवाड व त्यांच्या कार्यकर्त्यांच्या काय प्रतिक्रिया.
दापोली नगरपंचायतचं ढोबळ कारभाराचे कारभार आपल्याला माहिती आहे की मेच्या पंधरा ते सोळा तारखेपासून पाऊस चालू होतो. याचा अंदाज देखील त्यांना माहिती होता. आमेपर्यंत यांनी गटार साफ करायचे असतात, नाले साफ करायचे असतात आणि त्यांना माहिती आहे गेली चार वर्षापासून या बाबासाहेब आंबेडकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ भरपूर पाणी साचतो, ढोपरापर्यंत पाणी साचतो, हे त्यांना माहिती असून सुद्धा हे ढोबळ प्रशासन यांचं शून्य काम आहे दापोली शहरामध्ये, यांचं दुर्लक्ष आहे, कोणत्याही कामाकडे यांचं लक्ष नसल्यामुळं आज पुन्हा एकदा इथं पाणी भरलं ढोपरा एवढं. गेली चार वर्ष यांना माहिती असून हे दुर्लक्ष करत असतात. यांना प्रशासनाला काही दापोली दापोलीचं सुशोभीकरण करण्याचा किंवा काही आपत्कालीन काही पडलेलं नाही. यांचा ह्या येणाऱ्या पावसाचा आपत्कालीन व्यवस्थेचे नियोजन देखील यांचं नाही आहे. बरं, गटार साफ करायचे, नाले साफ करायचे ह्याचं देखील नियोजन नाही आहे. हा अशा प्रशासकीय कारभार कारभारवर आणि अंकुश ठेवण्यासाठी तिथे जबाबदार व्यक्तीच कोण नाही आहेत.
पंचायतला गेलो तर सीओ नसतो. नगरपंचायत करते काय? हा, दापोलीतलेच कर्मचारी जे काम करत असतात त्या त्यांना देखील पडलेलं नाही. स्थानिक दापोलीचा आपण आपण स्थानिक कर्मचारी आहोत, त्यांना देखील पडलेलं नाही की दापोली स्वच्छता आणि सुव्यवस्था ठेवावी म्हणून. अशा या लोकांना या लोकांना जनतेने धडा शिकवला पाहिजे आणि ह्याचा गैरफायदा या प्रशासनाने घेतलेला आहे. या जे खुर्चीवर बसलेले आहेत, स्वच्छता अधिकारी जो बसलेला आहे, पाणी अधिकारी जो बसलेला आहे, त्यांना काही पडलेलं नाही आहे. सीओ ना तर तिथे वेळच नसतो दापोली द्यायचा. कधी गेले सीओची रिका खुर्ची रिकामीच असते. हा, आज पावसाचे दिवस आहेत, पंधरा मिनिटं ते दहा मिनिटाच्या पावसामध्ये इथं ढोपराभर पाणी शिरलं आणि यांना माहिती आहे की इथे ही अवस्था होते, ती दरवर्षी होते, गेली चार वर्ष या प्रकारे असं होतंय. यांना आधी नियोजन करायला नको पाहिजे होतं. आणि मग आमच्यासारखे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक असे यांच्यावर वैतागले की मग हे आम्हाला नावं ठेवतात. गेल्या जवळ दीड महिन्यापासून तर एका भैयाचा आम्ही तक्रार घेऊन गेलेलो, त्यांना हे घाबरून घरात बसलेत, त्यांच्यात दम नाही उचलायची. जर मराठी माणसाच्या एखाद्या दुकानावर यांनी हात जर यांचं दुर्लक्ष होत असेल प्रत्येक कामात, आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या प्रत्येक कामावर लक्ष ठेवणार. आणि यांनी जर येत्या जूनच्या सहा तारखेच्या आत यांनी जर गटार व नाले साफ नाही केली तर नगरपंचायत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या आमने सामने असतील.